एलकोट एलकोट सदानंदाचा मुरराय भैरी भवानी माते की.
ठिकाणी फक्त आपण एकत्र कशासाठी? भाजीसाठी नाही आणि मटणाकरासाठी नाही. हा, प्रत्येकाने कशासाठी पाहिजे? सुख दुःख असेल तर असे यायला पाहिजे, अशासाठी पाहिजे.
आता सुरुवात होते. राजेंद्र स्टार्ट करतो डायलॉग.
कोंबड्या तुमच्या, शिटवा आमच्याकडं, शिटवा आम्ही काढायची आणि कवटा तुम्ही खा.
जबरदस्त. आणि हा मित्रांनो राजेंद्र आगरी भाषेत एकदम जबरदस्त असा डायलॉग सांगितलेला आहे, जबरदस्त मस्त.
करे झोलाला ते आमका जालबिल नेवाचे ऐसा करा.
मित्रांनो
म्हणजे त्याला झोलताना पण आपण शूटिंग करू शकतो. म्हणजे आपण आता हात आणि एक पाटल आहे, तो हात मारते तो त्याला झोलाचा आहे.
आणि राजेंद्र आपले किस्से सांगतो मित्रांनो, पाहू शकता. Hello friends, welcome back to my channel. आणि Kaskay Patil channel तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आज देव उठवला आलोय गावाला, तर चला आता आमच्या भावांच्या इकडे जाणार आहोत. आता तुम्हाला दाखवतोय, बरोबर
आम्हाला पण घ्यायचं.
भाऊ पण आहेत दोघे जण, तुम्हाला दाखवतो आता आमचा आजचा जो प्रोग्राम असतो देव उठवायचा, एक जंगी असतो, सर्व bhavki एकत्र मिळते, त्याच्यामुळे ते आमचं विषय होतात. एक गेट टुगेदर बोलतो ना, तो एक मोठा होतो, तर तेच तुम्हाला आता दाखवायचा प्रयत्न आहे. तर चला मित्रांनो, माझा घर गावातलं पाहू शकता, जुनी आठवण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कधी दाखवत असतो. जर नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांच्यासाठी माझा बालपण जिथे गेलं पाहू शकता तुम्ही. हां, हे आमची घर आणि ही पाठी आहे आमची नाव आवर बोलतो आपण, तो आवर पाठी आहे, पाहू शकता. आता हा घर, या पायऱ्या, हा दरवाजा माझ्या काकाचा आमचा आहे. आणि हा घराची अवस्था दुरावस्था झाली, आता तर राहत नाही, पण एक जबरदस्त अशी एक आठवण आहे ना, ती अजून सुद्धा ती ताजी करते इथे आल्यानंतर. आणि मित्रांनो गावाला आलोय ना, आमचा तुम्हाला तळा दाखवतोय, पाहू शकता नेहमीप्रमाणे आमचा तळा हा अशा प्रकारे आहे. आणि समोर तळाच्या पाठी माझा आमचा तळा आहे फिश पकडायला. आणि हां, आणि आमचे फोटोशूट चालू आहे. हां,
गाडी लागला, ती ट्रेन पकडली, ट्रेन पण लेट झाली आणि
आणि मित्रांनो आम्ही आता चाललो आमच्या तळ्यावर, बरोबर माझे भाव आहेत पाहू शकता.
कुर्ल्याला मरणाची गर्दी.
आणि हा सर्वात सीन ना आहे, झोपलाय, रिलॅक्स रिलॅक्स करतोय डॉगी, एकदम शांतमध्ये बसलेला आहे. आणि हा समोरचा दिसतोय ना तुम्हाला, ही नारळी झाड आहे आमच्या काकाची आहेत. आणि पलीकडे आमचा तळा आहे.
सर्व मंडळी होती.
आणि हा गावचा जो नेचर आहे एकदम जो ग्रीनरी एकदम छान असा. आणि हा रस्ता आहे आमच्याकडे जायचं जायचं ना, चला मग. आणि अशा प्रकारे आता ही तुम्हाला बोलू ना, शेती आता जवळजवळ लुप्त होत चालली आमच्याकडनं. असंच काहीतरी शेतीचा येतं तुम्हाला हे दिसेल ना, चला.
पाच कोणी नेली काय त्याची डबल होतं.
आणि मित्रांनो पाहू शकता आमचा हा तळा. आता आम्ही फायनली आता इथून निघतोय. तळाचा तुम्हाला ओव्हरऑल तुम्हाला एक व्ह्यू दिला गावाला. जो आमचा शेत, हा शेत आहे पुढे आमचा. आणि त्या शेतात आता आम्ही काही पिकवत नाही, पण पाहू शकता पूर्ण गवत झालेलं आहे. मग आम्ही विचार केला की तळा आपण एक हे करूया.
रात्री मैफिल बसलेली.
हा, आणि देवांजवळ आलेलो आहे आणि पहिलाच पाऊल लागला आणि दर्शन समीर नवनीत. अमोल अमोल एक नंबर. आणि आमचे कुलदैवत पाहू शकता तुम्ही. काय बोलतो बोल, मी पाठवून तुला ओळखला. आणि मित्रांनो पाहू शकता आमचे कुलदैवत हे. तुमचा एक सीन देतो तुम्हाला एक जबरदस्त. आता एक अर्धा एक तासानंतर आम्ही देव उठवू, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. लास्ट ब्लॉग मी बनवले होता, तुम्ही पाहिला असेल तर. म्हणजे नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांच्यासाठी हे एक नवीनच.
घरी घेऊन
देव उठवण्यासाठी मित्रांनो आमचा आता जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. आणि काका म्हणजे ते जेवण बनवतात. म्हणजे झालं असेल ना जेवण? जेवण भात आहे ना, भात भात.
झालं, आपला भात आहे.
आणि हे सर्व रेडी आहे ना आपलं.
तिकडे हे बी बनव.
आता हे तुम्हाला दाखवतो. हां, हे बघा, हे आपली भाजी आहे चवळीची, स्पेशल चवळीची भाजी.
ही डाळ,
याच्यात ही डाळ आहे, डाळ फ्राय पाहू शकता, एकदम जबरदस्त स्मेल येतोय.
डाळ फ्राय, डाळ फ्राय. आणि ही सोळे, सोळे, सोळे,
आणि याच्यात ओके छोले पाहू शकता, छोलेची भाजी आहे ही. अशा प्रकारे आमचं जेवण आहे. आणि मग पापड, लोणचं आणि स्वीट या गोष्टी वगैरे येतात. याच्यामध्ये मिरची असेल ना, याच्यामध्ये मिरची एकदम जबरदस्त असं.
मिरची, मिरची.
आज तर हा समोरचा व्ह्यू पाहू शकता गावाला आल्यानंतर मित्रांनो, हे जे व्ह्यूज असतात ना, हा घराच्या पाठचा आवार आहे. आता हा ॲक्च्युली घर आमचे देव असतात ना, तो हा घर आहे आणि त्याच्या पाठचा हा आवार आहे आणि इथे जेवणाची सर्व व्यवस्था केली जाते. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आमच्या bhavbandमधले कलाकार आमचे राजूदादा. राजूदादाची इंटरव्ह्यू घेतोय तर किती सिरियलमध्ये काम केलं असेल आतापर्यंत?
आतापर्यंत केल्यात बरेच, पर्यंत त्याचे हे नाही.
हां ना, असे तुझ्या आठवणीत. ओके, हां ना, तुझ्या आठवणीतली एखादी सिरियल चांगली
ध्रुवतारामध्ये ज्ञानेश ध्रुवतारामध्ये, नंतर परत गाथा नवनाथांची त्याच्यामध्येच केलं आहे.
त्याच्यामध्ये पण केलेलं आहेस ना?
आणि नंतर परत हे परत शिकवीन चांगला धडा.
ओके, या सिरियलमध्ये वगैरे तू काम केलेलं आहेस.
मराठीमध्ये ते शिकवीन चांगला धडा.
ओके ओके, हां हां हां,
त्याच्यानंतर अजून हा काय बरेच सिरियस आहे.
म्हणजे बऱ्याचशा सिरियलमध्ये काम केलं आहेस. तुझ्या आठवणीत एखादी भारी सिरियल त्यातला एखादा डायलॉग वगैरे आठवते तुला?
डायलॉग आत्ता जस्ट एक सिरियल पिक्चरचे पण शूटिंग झालेले आहे.
हां, एखादा डायलॉग बोलून दाखवशील का जरा व्ह्युअर्सला? जरा मी जरा हे करतो, एक्सप्लोर करतो की आपला भाव आपला एक सिरियलमध्ये काम करायचं.
लगेच
ग्रुपमध्ये आहे.
राजू दादा, तुझ्या सिरियलमध्ये एखादा चांगला हिट डायलॉग असेल ना, तो जरा बोलून दाखव ना माझ्या व्ह्युअर्सना. बोला. हां, आता राजू दादा,
मैं दिल्ली से संदेश लेके आया कि का अकबर मेवाड़ की ओर कुछ कर चुका है.
तर एक
कर्नल का हुक्म उदय सिंह को भी ये लगा और हम देश से निकाल दे दिया. ये तो डायलॉग चुकला रे.
आमचे काका आलेत आणि पाठी आमचे संदीपबाई. तर आणि आहेत ॲक्च्युली मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं ना की माझा भाऊ आहे ना, सिरियलमध्ये काम करतो, टेन्शन.
श्वास काय घेतो, ऑक्सिजन काय बाहेर पण टाकशील. गप्प नाही, गप्प नाही जायला टेन्शन काय देतात.
तर आता त्याचा, आता त्यात एक मिनिट शांत घ्या. तर एक डायलॉग आता बोलणार आहे. तर राजू दादा, आपला एक पिक्चरमधला एक फेमस डायलॉग त्याच्या सिरियलमध्ये बोल.
मैं तो दिल्ली से संदेश लेके आया था कि का अकबर मेवाड़ की ओर कुछ कर चुका है, लेकिन अकबर नेवला भी है और सांप भी है, वो गुलाब भी है और गुलाब का कांटा भी है और गुलाब का फूल भी है, लेकिन उसको ऐसा लगा नहीं. इसमें गलत फहमी हुई और उदय सिंह को ये लगा और हमें देश से निकाल दे दिया.
येस, आणि पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त असा, आणि पाहू शकता भावाने जबरदस्त असा त्याच्या सिरियल.
काय तो घेतोस तो थांब ना.
हां बोल, पुन्हा एकदा डायलॉग बोलतो.
काय राजन भाऊ, काय नाराज काय? काय झालं काय?
अरे हारलं की आमचं नाही आणि जिंकलं की आमचं.
आणि एक जबरदस्त असा एकदम डायलॉग एक राजेंद्र मला पाहू शकता तुम्ही.
तर मिक्स करशील नुसतं वैताग नुसता दिला येईल.
अरे राजन भाऊ, काय झालं काय? एवढा वैतागलास का?
अरे कोंबड्या तुमच्या शिटवा आमच्या इकडे आणि कवटा खाता तुम्ही. करे झोलाला ते अंगा जाल बिल नेवाचा ऐसा करा.
मित्रांनो
म्हणजे त्याला झोलताना पण आपण शूटिंग करू शकतो. म्हणजे आपण आता हात आणि एक पाट लागतो हात मारतो त्याला झोलाचा आहे.
आणि राजेंद्र दादा आपले किस्से सांगतोय मित्रांनो, पाहू शकता त्याचे सिरियलमध्ये किस्से आहेत ना, तो आम्हाला ते सांगतोय, त्याचा अनुभव एक्सप्रेस करतोय.
मग सगळं अख्खं घेऊन जाल घेऊन आणि मग त्याला झोलताना तिकडे दांडावर उराला उराला ऐसा कटला विटला धर बिल ऐसा करा.
आज जबरदस्त असं जबरदस्त असा अनुभव पण हे करतोय, एक्सप्रेशन देतो आणि जबरदस्त असं.
एक मी तुम्हाला स्टोरी सांगतो आणि मग तुम्ही एक त्याच्यावर ओके व्हिडिओ करा आणि मग ती पाठवा. अरे मी त्याला आयडिया देतोय.
असं आहे.
कोण बोलतोय काहीतरी करा आणि मग बाहेर. आणि मग तो आपण जाल आणतो तो घेऊन जायचा, मग उतरायचा वराट.
आणि हे राजेंद्र हे आहेत त्याचे अनुभव एक्सप्लेन करतोय.
अरे असं कसं बोलता आता एवढा का मेमरी?
एवढं इझी नसतं रे, डायलॉग आठवायला लागतात, आठवायला लागतात ते, त्याचा डायलॉग आठवतोय आणि तसे बोलेल तो.
त्याला हाकताना पण काय
हाकताना पण कार.
3610, 3810 रुपये. चहा पाण्याचा खर्च आलाय,
तेल आणलं हो, तेलाचं हे आणलं, त्याच्यामुळे हे वाढलं.
चहा पाण्याचा खर्च आला 344 रुपये. देवारासाठी वॉर्निश आणला 110 रुपये. जागरणासाठी चहा 360 रुपये खर्च आला. जागरणासाठी नाश्ता समोसा आणले होते आपण 1800 रुपयाचे. भेल केली होती पहिल्या माळ्यावरती 400 रुपयाची. नवीन वगैरेचा भजन होता पहिल्या माळ्यावरती, त्यांना आला खर्च 1000 रुपये. आणि काल 1 तारखेला जागरण केला, त्यामध्ये आरतीमध्ये 500 रुपये टाकले आणि काल भेल केली त्यांच्यासाठी 300 रुपये खर्च आला. असा एकूण खर्च आला 8624 रुपये. आपले जे जमा होते यावर्षी झाले 11,400, त्यातून 8624 वजा जाता 2776 रुपये शिल्लक आहेत. आणि आपले मागील शिल्लक होते 31,139, ते मागील शिल्लक आणि या वर्षाचे 2776 शिल्लक असे एकूण आता शिल्लक आहेत 33,915 रुपये पुढील वर्षासाठी, बरोबर.
तिथं ते वड वहीवर ओढून टाक.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं देवांजवळ आलोय देव उठवायला आणि इथे आता आमचा जो प्रोग्राम आता होतोय, देव उठतील आता. आणि जे आता माझा भाऊ आहे तो सिरियलमध्ये काम करतो, त्याचे जे सीन शूट केलेत त्याचा परफॉर्मन्स कसा आहे तेही मला सांगा. आणि जर तुम्हाला जमल्यास कमेंट, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला असेच असे युनिक कॉन्टेंट मी घेऊन येत जाईल. चला तुम्हाला दाखवतो आता देव उठणार आहेत. आणि आमचे bhavki आता इथे तयार झालेले आहे देव उठवण्यासाठी. आवाज कमी पडतोय ना, आवाज कमी पडतोय.
आज दसरा तसाच देव उठवण्याचा कार्यक्रम, त्या निमित्ताने जमलेले सर्व माझे बंधू भगिनी, बघा काय माहित आहे काय bhavband म्हटल्यानंतर काय माहित आहे, एकी पाहिजे. आपली एक काठी असली तर लगेच ती मोडतो, परंतु काठीचा झुमका केला तर मोडत नाही. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक मालिका आपले गुरुजी देतील आता त्यांचा सत्कार करा. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. हा चला, सत्कार त्यांचा झालेला आहे. टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा धन्यवाद. टाळ्यांचा गजर आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार करा. नारळ दे, नारळ देऊन सत्कार करा. टाळ्या.
मध्ये राहू बा तू, हा मध्ये उभा राहा बस. हा बस बस बस.
थांबा थांबा, हा घ्या घ्या घ्या, बरोबर आहे. हा घ्या. आडवा आडवा कर, असा आडवा कर. हा असा नारळ दिला.
घे सगळ्यांचे. तुम्ही घ्या, तुम्ही बसल्या तर बसा, नंतर या फोटो घेऊ आपण.
एलकोट एलकोट सदानंदाचा अनुराय भैरी भवानी माते की.
आणि देव उठल्यानंतर जेवणाचा प्रोग्राम आमचा आहे जो महाप्रसादाचा, तो चालू झालेला आहे आणि तो पाहू शकता आता. बरोबर आहे जेवण वगैरे? बरोबर आहे ना जेवण?
नंतर जेवायचं टेस्ट आहे का?
हे बघ, मी त्याला पाठी बसतो, त्याला तो पाठी आणि पाठी बस. हा बस पाठी. हा घे त्याला.
ए जेवतो का रे? भूक लागली?
हे सर्व bhavki आहे ना, त्याच्या जेवायला बसलेले आहे. आणि जेवणाचं जिलेबी, स्वीटमध्ये जिलेबी नको मला, मी नंतर खाईल. आणि हे पहिल्या पंक्तीत नेहमी पहिल्या पंक्तीत बसणारे, नेहमी पहिल्या पंक्तीत बसणार, म्हणजे हायलाईट करतो, लोकांना समजलं पाहिजे आमचं bhavband.
शेवटच्या पंक्तीला मी वाढायला होतो.
हा ना, ओके ओके ओके, जाऊ दे. ऑन कॅमेरा बोलतो मी नेहमी.
या वेळेस पहिल्यांदा
यावेळेला पहिल्यांदा बसला, सॉरी, <laughs> यावेळेला पहिल्यांदा बसलेला. <laughs> आणि इकडे लेडीज गँग बसलेले जेवायला.
काढायला.
आणि देव उठल्यानंतर जेवणाचा प्रोग्राम आमचा आहे जो महाप्रसादाचा, तो चालू झालेला आहे आणि तो पाहू शकता आता. आणि मित्रांनो पाहू शकता आमचं हे जेवणाचं ताट आहे, महाप्रसादाचं ताट आहे. तर चवळीची भाजी, छोले, जिलेबी, मिरची, पापड आणि लोणचा हा परिपूर्ण आमचं एक पॅक आहे जेवणाचं. तिथं आता जेवतोय मी, तर चला.
भूता बिटा घाल.
पप्पू कामाला गेले, भरून भरून आणखी. हा, thank you. चला मित्रांनो, फायनली गावाला आलो आणि गावचा जो ब्लॉग होता तुम्हाला दाखवलं. शेतावर गेलो, तळाव वगैरे दाखवला आणि देवांजवळ गेलो, देवाचे देव उठवले, तो प्रोग्राम तुम्हाला दाखवला. जेवणाचा वगैरे सर्व प्रोग्राम झाला, फिनिश झाला ना. आता आम्ही आता तिघे भाऊ निघालोय परतीच्या मार्गाला, रिटर्न टू बॅक टू पनवेल. तर ओव्हरऑल हा जर व्हिडिओ आवडला असेल, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसं काय पाटील
ते bhavband पुढे काय कोण कोण कलाकार आहेत आमच्या भावबंद, कोण काय होणार आहे, हे आहे, ते आहे, सगळं मला सांगायला पाहिजे, बरोबर आहे. फक्त bhavband आहे,
कोण आहेत ना आहे त्यांना नाव द्या पटकन.
bhavband काय काय कोण आहे ते सर्व सांगितलं तेव्हा ते परिपूर्ण होणार.
आवडलं. आणि मित्रांनो राजूदा आणखीन एक स्टार्ट डायलॉग स्टार्ट.
अरे गप असा
आणि राजूदा एक
कोंबड्या तुमच्या
हां.
आणि शिटवा आम्ही खायची, घाण करताना इकडं आणि कवटा तुम्ही खा.
आणि मित्रांनो पाहू शकता हा जो डायलॉग आहे ना, हा आगरी भाषेतला एक फेमस डायलॉग आहे, तो मारला राजूदाने.
चुकला का? चुकला. अरे हारलं की आमचं नाही आणि जिंकलं की आमचं, असं काय?
आणि जबरदस्त असा एक डायलॉग पुन्हा.
नुसतं आपण काय बोलतो एकी, आणि ही एकी आपण राहायला पाहिजे आणि हे आपण एकी करायला पाहिजे. कारण तुम्हाला सांगू इच्छितो काय माहित आहे, एकीचा बळ असतो. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला सांगू इच्छितो काय माहिती काय, 84 दशलक्ष योनीमध्ये मानवाचा जन्म आणि सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे मानवाला वैखरी दिलेला आहे. त्यामुळे देव सांगतो भक्ती करण्याचा अधिकार मनुष्य द्यायला आहे, म्हणून भक्ती करायला पाहिजे. आणि हे लोकमान्य टिळकांनी हे सर्व उत्सव साजरे करण्याची प्रथा चालू केली आहे आणि त्यांचा एकच उद्देश आहे, काय माहित आहे का, हा हल्ली माणूस घड्याळाचे काट्याप्रमाणे चालतोय, माणसाला वेळ नाही. पण काय माहित आहे का, माणसाने एकत्र यायला पाहिजे. आणि खरोखर या लोकमान्य टिळकांना माझा मानाचा मुद्रा. आणि काय माहित आहे काय, असेच आपण एकत्र यायला पाहिजे, समाजात हे करायला पाहिजे. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला सांगू इच्छितो, काय माहित आहे काय, आता थोडासा मी तुम्हाला दृष्टांत देत आहे. कसलं माहित आहे का, अंबिका माता तीच, एकवीरा माता तीच, दुर्गा माता तीच, संतोषी माता तीच, या सगळ्या माता एकच आहे. परंतु काय माहित आहे, त्यांनी काय माहित आहे रूप प्रकट केलेलं आहे. आणि अशी आपली दुर्गा माता आणि एक महिषासूर नावाचा राक्षस होता.